हॅलो, हाय, नमस्कार. मी मोनिका सोमनाथ दरगुडे आपल्या सहाव्या भागामध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. कशा आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. मला भरपूर जणांचे डी एम होते, यूट्यूबला पण प्रश्न होते की ताई तू तुझी लाईफ स्टोरी जी आहे ती परत पहिल्यापासून सांगा मला. हे रेकॉर्डिंग ह्या रेकॉर्डिंगपर्यंत तू कशी पोहोचली हे आम्हाला पूर्णपणे सविस्तर ऐकायला आवडेल. तर आज आपण माझ्या लाईफमधला पार्ट एक, माझं लग्न कसं झालं, लग्नापासून त्याचा प्रवास ते आत्तापर्यंतचा प्रवास, लग्न जुळवण्यापासून ते मोडण्यापर्यंतचा प्रवास मी आजपासून तुमच्या पुढे मी प्रत्येक माझा एक ना एक दिवस कसा गेला हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि का सांगायचं हे काय मला आवडत नाही आहे कोणी आणि कोणालाही आवडत नाही की आपला प्रपंच आपण धुळीला मिळावा का आपला प्रपंच कोणाच्या समोर मांडावा. मला हा प्रपंच का मांडायचा आहे? कारण एक फौजी असून पण तो त्याच्या बायकोला मुलांना धोका देऊन एक बाहेर व्यक्ती ठेवतो, म्हणून मला विषय मांडायची गरज पडली. आणि त्याच्या घरातले पण जॉबला असून पण ते सहकार्य कोणत्याच गोष्टीला करत नाही, ते प्रत्येक गोष्टी आपल्या भावालाच सहकार्य करतात. तर असंच माझ्या पार्ट वन लाईफ स्टोरीमधला पार्ट वन म्हणावं लागेल. तर माझं लग्न कसं झालं? माझ्या लग्नाच्या वेळेस मी अकरावीला होते आणि अकरावी माझी मुंबईला झाली, बी एन एन कॉलेजला भिवंडीमध्ये. आणि अकरावीची मी नुकतीच एक्झाम दिली होती. तर माझं लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर माझं अठ्ठावीस एप्रिल दोन हजार बारा ह्या साली माझं लग्न झालं आणि माझा अकरावीचा रिझल्ट जून महिन्यात झाला. आणि लगेच माझं मी बारावीला ॲडमिशन घेतलं. बारावी मी बोवळी येथे केली आणि माझं अठरावी कंप्लीट नव्हतं लग्नामध्ये. पण ज्यावेळेस फौजींना माझ्या घरच्यांनी सांगितलं होतं की बाबा मुलं मुलीचं वय नाही आहे, काय करायचं काय नाही, तर फौजींनी सांगितलं होतं मी एक फौजी आहे, कुणी काय करणार नाही आहे, तुम्ही करा लग्न. तर ठीक आहे, घरचे म्हणले, दोन बहीण होतं आम्ही, भाऊ होते, सगळ्यांचं एका एकाचं आम्हाला लग्न करायचंच होतं. तर माझं लग्न केलं आणि मी लग्न झाल्यानंतर बारावीला ॲडमिशन घेतलं. लग्न झाल्यानंतर लग्नाच्या दिवशी जी आपली वरात असती, वरातीमध्ये माझा नवरा सोमनाथ एकनाथ दरगुडे बी एस एफमध्ये जॉबला आहे. हा संध्याकाळी वरातीच्या टाईमला दारू पिला. दारू पिल्यानंतर जेव्हा मी माझ्यासोबत मामाचा मुलगा नेला होता तेव्हा तो मला, मोनाताई पण दाजी तर दारू पिलेत. मला एवढा अक्षरशः प्रप्पा एवढा त्रास झाला त्यावेळेस की बाबा तुम्ही दारू पिता, ही कोणती पद्धत आहे ना. ठीक आहे, ती म्हणली नाही पिणार. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण हे करतो, हळद फिटते म्हणतात ना, ते काय हातात ते हळकुंड वगैरे बांधलं जातं, ते बांधल्यानंतर दुसऱ्या दिवशी जो सुपारीचा खेळ खेळला जातो त्या टायमिंगला माझ्या नवऱ्याला मी स्वतः घरात एका त्याच्या चुलत वहिनीचा केस घेताना पकडलं बेडमध्ये. तेव्हा पण मला त्याच्या घरच्यांनी धमकावून सांगितलं की परत आमचं पोरगं असं चुकणार नाही, हे आम्ही सांगतो. तर मी माझ्या घरी काही सांगितलं नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मग तिसरा दिवस आला. तिसऱ्या दिवशी काही नवरी पाठवत नाही, तेव्हा मला काही घरच्यांनी पाठवलं नव्हतं. तर तिसऱ्या दिवशी पण माझ्या नवऱ्याला मिरज इथून त्याचा मित्र किरण म्हणून येतो, पण बी एस एफमध्ये, त्याच्या आत्याच्या मुलानी मुलीनी त्याला कॉल केला. आणि हा नवीन नवरदेव, मी नवीन, त्या घरात मी सगळं नवीन माझ्यासाठी. तिसऱ्या दिवशी माझा नवरा एक किती दहा मिनटाच्या दहा मिनटं पण नसेल, पाच मिनटाच्या अंतरावर जाऊन फोनवर बोलतो आहे. आणि तेव्हा मला अक्षरशः एवढा राग आला की हा व्यक्ती बोलतो कोणासंग. मग मी त्यांना खाली बोलवलं, तर त्या मुलीचा मी मोबाईल वढला यांचा. तर ती मुलगी बोलत होती, बघा ना आता लग्न झाले, ते रेकॉर्डिंग पण आहे माझ्याकडं, बघा ना लग्न झाले, मला बोलला होता की लग्न झालं तर मी तुझ्या संग कंटिन्यू बोलत राहीन. आणि याला लग्न पण करायचं होतं वाटतं त्या मुलीशी, मला नाही माहिती काय करायचं होतं काय नव्हतं करायचं, का टाईमपास करत होता. तेव्हा ती मुलगी मला म्हणली, त्याच्या आत्याची मुलगी म्हणजे माझ्या नवऱ्याचं म्हणजे सोमनाथ एकनाथ दरगुडे, त्याचा मित्र आहे मिरजमध्ये राहिलं, सांगली मिरजला, किरण म्हणून, तो बी एस एफमध्ये, त्याच्या आत्याची मुलगी याच्या कॉन्टॅक्टमध्ये होती. ती मला म्हणली की बघा ना लग्न झाले तरी माझ्या संग बोला ना, असं झालं तसं झालं. तर मी हे म्हणले तसं काय नाही मोनी. अरे मग तसं काय नाही, मग ही कशी काय बोलते ना असं. ठीक आहे, तो दिवस गेला. परत म्हणले मी काय आज काय वागणार नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मग चौथ्या दिवशी मला माहेराला आणून सोडलं. आणून सोडल्यानंतर त्याची एक मधली स्टोरी सांगायची राहिली, सॉरी. लग्न झालं दुसऱ्या दिवशी मी म्हणलं बापरे ह्या पट्ट्या अशा काय केल्यात की बाबा गोटा असतो जो, गोट्याच्या वरती माझ्या पट्ट्या होत्या, मला लग्नामध्ये घातल्या एवढ्या टाईट पट्ट्या होत्या. तर मी यांना म्हणलं नवीन नवरीला अशा टाईट पट्ट्या असतात का? तर यांनी मला जाऊन पट्ट्या माझ्या चेंज करून आणल्या. त्यावेळेस माझ्या घरामध्ये माझ्या नंदेनी म्हणजे सोमनाथ एकनाथ दरगुडेच्या बहिणीने एवढा धुमाकूळ केला की आत्ता लग्न झाले लगेच तिच्या पट्ट्या मोडल्या, लगेच पट्ट्या करून आणल्या. अरे मग नवीन नवरी मी होते ना, तू नवीन नवरी नव्हती, तू पाय भरून पट्ट्या नवीन केल्या माझ्या लग्नात आणि मला गोट्याच्या वरती नवीन नवरीला पट्ट्या केल्या. वाटलं तर मी आता येत्या अठ्ठावीस तारखेपर्यंत माझ्या लग्नाचा अल्बम मी शेअर करणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मी पट्ट्या दाखवते किती गोटेपर्यंत पट्ट्या होत्या. तेव्हा नंदनी धिंगाणा केला लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच. म्हणजे माझा संसार कुठंतरी जस्ट मी त्यांच्या घरामध्ये पाऊल ठेवलं आणि ही लोकं माझ्या संग भांडायला लागली त्यावेळेसच. आणि मग हे मिरजचा विषय झाला तर तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी मला घरी आणून सोडलं आईच्या इथे. आणल्यानंतर मला सु चुलत माझा सक्का दीर सोडवायला आला होता, मला सोडलं वगैरे. पाचव्या दिवशी तर माझा नवरा इथं आला, त्याचा मित्र भाऊसाहेब साकोरे, खूप छान व्यक्ती, तो बी एस एफमध्ये ते पण कार्यरत आहे, खूप छान व्यक्ती आहे, ते पण आले होते, मला दुसऱ्या दिवशी भेटून गेले सोमनाथ आणि ते. आणि स सहाव्या दिवशी, लग्नाच्या सहाव्या दिवशी मग आम्ही इथून फिरायला गेलो. फिरायला गेल्यानंतर त्यांचाच मित्र सट्टाले म्हणून होता आमच्यासोबत, त्यांचं पण नवीन लग्न झालं होतं. तर सहाव्या दिवशी आम्ही इथून फिरायला गेलो. फिरायला आम्ही महाबळेश्वर केलं, गणपतीपुळे केलं. गणपतीपुळेमध्ये पण विषय सांगायचा असा ठरला, की महाबळेश्वरमध्येच विषय झाला काही मुक्कामी होतो. तर मला प्रॉब्लेम आला होता गणपतीपुळेमध्ये गेल्यानंतर. नवीन लग्न झालं, प्रॉब्लेम आला. प्रॉब्लेम आल्यानंतर सांगायचं कसं नवऱ्याला की मला प्रॉब्लेम आला आहे. माझ्या नवऱ्याने, आणि मी खरं सांगते, मी त्यावेळेस खरं बालिश बुद्धीची मुलगी असन असं माझं मला वाटतं की प्रॉब्लेम आला आहे. माझ्या नवऱ्याला मला सांगताना लाज वाटायची की मला प्रॉब्लेम आला आहे म्हणून. नवीन लग्न झाली तर मी म्हणलं ताईंना फोन करा, म्हणजे माझ्या नंदला फोन करा म्हणलं. तर मी नंदला सांगितलं की ताई मला प्रॉब्लेम आला आहे. तर माझ्या नंदेने सांगितलं की सोमा एखादा रुमाल दे तिला. विषय सांगण्याची पद्धत, एखादा रुमाल दे तिला. आणि माझ्या नवऱ्या मी सांगते ना मला त्रास होतो आहे असं. माझ्या नवऱ्याने रात्री नऊ वाजता म्हणजे माझ्यावर काय म्हणता येईल ना आता शारीरिक संबंध करण्यासाठी माझ्या नवऱ्याने एवढा अंत्यपार एखादा बोकड असून एखादा अंगावर जायला तसा पद्धतीने आला आणि माझं गळ्यातलं तोडलं. नवीन नवरी मी, आठव्या दिवशीचा विषय सांगते, म सात सहाव्या दिवशीचा माझं गळ्यातलं तोडलं. नाही मला मला तुझ्या संग राहायचं, चल म्हणला. तर मला मी त्याच दिवशी माझ्या आईला फोन केला, मला आई मी येते आहे. तर दुसऱ्या दिवशी आम्ही ते सटाले, आम्ही सगळी निघालो. तिसऱ्या दिवशी मला आणून सोडलं आणि बाबा चिंचोशीला गायब. मग मी नंतर मग आल्यानंतर चा दोन दिवसांनी म्हणजे लग्नाच्या नवव्या दिवशी मी नवीन नवरी म्हणून माझ्या सासरी गेले. गेल्यानंतर यांनी माझ्या लग्नामध्ये जागरण पण घातलं नाही, पूजा पण अशी पद्धतीची घातली दहाव्या दिवशी की ते माझे भाऊ पुण्यावरून आले, त्यांना जेवायला पण यांच्या घरात राहिलं नव्हतं पूजेचं. मग तुम्ही सांगा ही किती नीच लोकं असतील. आणि पूजा घातल्यावर संध्याकाळी माझ्या सासूने बटाटा शिजवला आणि माझ्या भावांना वाढला. म्हणजे जेवण पण यांचं पुरतं नव्हतं. फक्त यांनी सत्यनारायण पूजा केली आणि विषय संपवला. जागरण गोंधळ वगैरे काही केलं नाही. मला त्यावेळेस सांगितलं की तुझ्या लग्नात बादलीच नाही आली. तर मी माझ्या सांगितलं आई पूजेला ती बादली घेऊन ये. माझ्या आईने एवढी मोठी बादली आणली माझ्या लग्नाची, बाबा लग्नात बादली नाही आली म्हणून. ठीक आहे, हा झाला दहा दिवसाचा माझा पूर्ण प्रवास. तर आता इथून पुढं माझी सुरुवात कशी होती हे नक्कीच येते आपल्या यूट्यूबला चॅनलला दिसेल. तर आत्तापर्यंतचा माझा प्रवास एवढा होता. माझं लग्न झालं दहा दिवसामध्ये माझ्या नवऱ्याची दोन लफडी आणि त्यांनी मला शारीरिक संबंधामुळं एक नवीन नवरीचं गळ्यातलं तोडलं होतं. हे माझे तीन विषय दहा दिवसामध्ये घडले. येत्या उद्याचा जो ब्लॉग येईल त्याच्यामध्ये आपला विषय तुम्हाला इथून पुढं माझा जीवन प्रवास काय होता, लाईफ स्टोरी काय होती हे तुम्हाला इथून पुढं सगळं दिसणार आहे. चला मग एवढेच ब्लॉगवर थांबूया. ब्लॉग खूप मोठं झालेला आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करत जा, लाईक करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेअर का करा, एका फौजीची आपल्याला लायकी दाखवून द्यायची आहे त्यामुळं. चला थांबूया तोवर, बाय बाय.